वाईट.
ओके, माझं काहीच म्हणणं नाही याबाबत.
श्रीदेवी काटकर, जितेश गायकवाड काटकर.
आणि आमचे कादर खान.
वो पाकिस्तानी लोग हैं, उसके बारे में बात मत कर. सगळी कामं 15 मिनिटात झाली पाहिजेत, कळलं की नाही?
कळलं ना? वीणा बाजूला हो, वीणा वीणा.
रोलिंग.
काय गं, आजकाल घरी आईबाबांनी काहीतरी वेगळीच नाटकं सुरू केलेत म्हणे. काय चाललंय काय? खरंय का ते? ये.
हा, रूम तिकडे डावीकडे.
ओके.
अचानक अंगात आल्यासारखी वागते म्हणे.
काय
कधीपासून झालंय?
बघू काय करू.
लाइन खत्म लाइन खत्म होता
अचानक अंगात आल्यासारखी वागते म्हणे. कधीपासून झालंय?
लाइन
लुक के साथ पैन करना.
सब.
हा, हे कधीपासून झालं? लुक देतात ना आणि मग फायनल.
हा.
रेडी? एकदा रिहर्सल अँड ऍक्शन.
अचानक अंगात आल्यासारखी वागते म्हणे. कधीपासून चालू आहे?
ए बेटा, ए स्वाती, जरा मागे. हा, देख देख देख, पान कर, पान कर, पान कर.
डायलॉग.
सो मैम थोड़ा मंगला जी एक बस.
हा, बस. थोडी माझ्याकडे ये. हा.
ये.
हा.
करेक्ट.
अँड एक रिहर्सल परत एकदा, ऍक्शन.
अचानक अंगात आल्यासारखी वागते म्हणे. कधीपासून चाललंय?
और कामाला लागला एवढा.
चाल.
आणि ते हे कर ना.
हा, करते ना सर.
आतमध्ये जाणार नाही, इकडे आधी घेत नाही.
अरे सर, अरे हा हा.
लाइन बोल के टर्न करो ना, आधी लाइन.
हा, लाईन बोल आणि मग टेक, कारण ह्याच्यामध्ये
ओके.
मतलब आधी लाइन पे टर्न इनका लाइन खत्म हुआ और टर्न करेंगे.
कटिंग नाही होणार मग. पहिले में भी नहीं, इसमें भी नहीं. Take.
Rolling.
Rolling and action.
त्यांनी तर तिला सांगायला हवं होतं ना, असले वेडे चाळे करू नकोस म्हणून. तर हेच तिला सांगेल.
थोडी पुढे येशील राजा.
कुठे, इथे?
हा.
हो.
रेडी.
अरे घालू दे. मी काय ऐकते ऐकून घेणार नाही तुमचं.
मंगल.
काय ग? काय?
ऍक्शन.
हा, मी नाही घाबरत तिला. मोठमोठ्या टिकल्या लावू देत, वेगवेगळे दागिने घालू देत, नाही तर वेगवेगळे कपडे घालू देत. मी काय वाटेल ते ऐकून घेणार नाही तिचं.
मंगल,
लोक.
काय ग, घरातल्या सुना काम करतायत आणि तू काय शेंगदाणे खात उभी आहेस? चल कामाला लाग.
मी का करू? अगं मी नणंद आहे त्यांची, माझं माहेर आहे.
माहेरी येताना लेकींचे हातपाय कापले जातात का देवाकडून?
हा?
ऐकू नाही आलं? माहेरी येताना बहिरी पण झालीस का? लाग कामाला.
Take. Very nice.
कुठला तरी लाईट कव्हर ठेव, फेस डार्क जातो.
वाईट.
ओके, माझं काहीच म्हणणं नाही आहे.
टेक.
तुझं काय? चल ना.
ते लिलीपुट घुमा ना दिली तर.
अरे ये आपके घर से जो आया है दहेज में,
क्या हुआ नजेश क्या?
हाँ मालूम नहीं आप लोगों को, उनका सरनेम भी
टेक. मी ओके.
वो
ये देख.
मी नाही अभ्यासला.
नितेश गायकवाड काटकर ऐसा है. ते बघ, झाला रोल झाला परफेक्ट.
रोल.
रोलिंग.
का
रोलिंग.
तू भांडी घासायला घे. त्यानंतर हा सॉरी, तीन गोष्टी आहेत ना. तू भांडी घासायला घे,
पुढे 10 मिनिट.
अगं पण मी
पुढच्या 10 मिनिटात भांडी व्हायला हवी.
नाही, पण ऐक ना,
त्यानंतर ओटा साफ करायचा, तर परत एक, त्यानंतर केर काढायचा.
ऐक ना, पण
सगळं 15 मिनिटात झालं पाहिजे. कळलं की नाही? नाही, अगदी नाही कळलं.
हा, हे कळलं.
कळलं की नाही?
थांबा.
आता कळलं कळलं कळलं.
चल, चल.
कळलं कळलं.
हो हो.
असं कन्सिडर
ए, बाजू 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 बाजू
आणि जाऊ.
कर, हा माझा चाबूक आहे.
बाजू बाजू बाजू.
हो हो.
हा,
ए बाजू, ए बाजू, मी घासते.
हा, आता घेतलंस तू? हा, बघितलं नाही बघते का? हा.
हा, घासते.
नाही, 10 मिनिटात मग ओटा, मग केर, असं करायला लाग.
ते
मग ओटा, मग केर, केर, ओटा, मग
हा, घेते घेते घेते.
या टेक.
तुझं तुझं चालू ठेव तिकडे. हे दाखवायलाच ठेवलंय. हा चल. म्हणजे आता मी काय करू? तर प्रत्येक डिरेक्टरने माझा शॉट असा लावायला पाहिजे, पण ते असंच लावतात, तर मी काय करणार? हे की नाही?
मैडम, हम किधर से भी लगाए, आप खूबसूरत ही दिखो.
सही बात है, उसको नहीं समझ में आता है सर, उसका क्या करें?
जाने दो.
हे सगळे तुमचे नातेवाईक आहेत ना?
हा.
श्रीदेवी काटकर, नितेश गायकवाड काटकर,
आणि आमचे कादर खान.
वो पाकिस्तानी लोग हैं, उसके बारे में बात मत कर.
टेक. ते सध्या डेव्हिड वरती अभ्यास चालू आहे त्यांचा. रोल.
तू करतोय?
आणि शेवटी आहे ना, तुम्ही दोघी आईंच्या मागे येऊन उभ्या राहा. बाजूला झालात ना. हा, ते कापड वगैरे तिकडे ठेवशील.
मग दोघी तिथे आलात, मग तिने वळून बघितलं.
हा.
हा, हे.
ते मी परत येऊन घेऊ का माझं?
नको नको नको, जास्त होईल.
चल, एकांकिका स्पर्धा.
रोल, रोलिंग, ऍक्शन.
मला. नाहीतर काय मी.
One more.
One more, one more, sorry.
Sorry.
जरा मागे.
मला.
Rolling, action.
नाहीतर काय मी.
मी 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 तू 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 नाही, तू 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 हे बघ, हे बघ, हा हे बघ, हे बघ, तू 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 तुकडे तुकडे तुकडे, काजूचे तू तू तुकडे. ती म्हणाली बाबांचे पैसे आले, खीर करायची आहे. मी करते तुकडे काजूचे.
ती खीर करते ना, मग तुकडे पण तीच करेल. वीणा, तू भांडी घासायला घे. पुढच्या 10 मिनिटात भांडी झाली पाहिजे.
अगं पण मला नाही, ऐक.
त्यानंतर ओटा साफ करायचा. त्यानंतर केर काढून घ्यायचा.
आई.
15 मिनिटात सगळं झालं पाहिजे. कळलं की नाही?
मी भांडी घासते. मी हे आता कुठलं हेच होतं ना, हे ओटा, भांडी, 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 हे भांडी, हे घासली ना.
Cut. Okay, very nice.
Coffee पाहिजे मला गुलाम.
ये.
I want coffee.
ये मारले.
David sir, I want coffee right.
हर लाईन मारले.
Otherwise I will not.
मी करते.
खीर ती बनवणार आहे ना, मग काजूचे तुकडे पण तीच करेल. तू भांडी घास. पुढच्या 10 मिनिटात सगळी भांडी झाली पाहिजे. रेडी?
Roll please.
मग ती बनवेल.
Rolling and action.
तू भांडी घास.
हा.
पुढच्या 10 मिनिटात सगळी भांडी झाली पाहिजेत.
अगं पण मी
त्यानंतर ओटा साफ करायचा.
ऐक तर.
त्यानंतर केर काढायचा.
मी
सगळी कामं 15 मिनिटात झाली पाहिजेत. सॉरी.
Ready.
सगळी कामं 15 मिनिटात झाली पाहिजे. नंतर तिथपासून घेऊया.
Ready? Take. Rolling and
Action.